नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हादग्याच्या फुलांची दोन प्रकारे भाजी कशी तयार करायची ते पाहणार आहोत. हादग्याची फुलं ही एक रानभाजी आहे, बनवायला अतिशय सोपी आणि खायला अतिशय चविष्ट, शिवाय पौष्टिक सुद्धा असते. हादग्याच्या फुलांची भाजी तयार करण्यासाठी इथे मी हादग्याची फुलं घेतलेली आहे. सर्वात आधी फुलं स्वच्छ धुवून घेतलेली आहे. कोरडी झाल्यानंतर ही फुलं मी इथे निवडायला घेतलेली आहे. फुलांच्या मधोमध जी निबर झालेली अशी काळी किंवा हा जो एक केशर असतो तो आपल्याला वेगळा करून घ्यायचा आहे, कारण यामध्ये थोडासा कडवटपणा जास्त असतो. फुलाच्या मागे देठाचा जो भाग आहे तो सुद्धा काढून वेगळा करायचा आहे. फुलांच्या फक्त पाकळ्या आपल्याला इथे भाजीसाठी वापरायच्या आहे, मात्र याच फुलांपासून दोन प्रकारे आपण भाजी तयार करणार आहोत. तर अशा पद्धतीने ही फुलं आपल्याला निवडून घ्यायची आहे. ही फुलं झाडावरून खाली जमिनीवर पडतात, त्यामुळे त्यामध्ये माती लागलेली असते, मातीचं प्रमाण असतं, म्हणून फुलं अगदी वाहत्या पाण्याखाली स्वच्छ धुवून घ्यायची आहे. फुलं धुवून झालेली आहे. फुलांच्या मागचा देठाचा भाग वेगळा करून घेतलेला आहे. फुलांच्या आतमधला जो हिस्सा आहे तो आपल्याला फेकून द्यायचा आहे, भाजीसाठी वापरायचा नाही. आता फुलांच्या पाकळ्या आणि फुलांचा देठ या दोघांपासून आपण भाजी तयार करणार आहोत. भाजी तयार करण्यासाठी कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे, यामध्ये मी जिरं मोहरी घालून घेतलं. तर पीठ पेरून ही भाजी कशी तयार करायची ते सर्वात आधी आपण इथे पाहूया. फोडणीमध्ये जिरं मोहरी घालून घेतलं, त्यानंतर एक मोठ्या आकाराचा उभा चिरून घेतलेला कांदा आहे, कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तर इथे फुलं चिरून न घेताना तशीच्या तशीच मी इथे वापरलेली आहे, म्हणून कांदा सुद्धा मी उभा चिरून घेतलेला आहे. आता यामध्ये आलं लसूण ठेचून मी इथे वापरलेला आहे. आलं लसूण थोडंसं उशिरा वापरल्यामुळे, म्हणजे अगदीच गरम तेलात न घालताना कांद्यासोबत घाला, त्यामुळे भाजीमध्ये त्याची टेस्ट जास्त येते. आता थोडा वेळ परतून घेतलं, त्यानंतर यामध्ये मसाले घालायचे आहे. एक चमचा तिखट, एक चमचा धणे पावडर, त्यानंतर अर्धा चमचा हळद मी इथे घातलेली आहे. आता मसाले व्यवस्थित परतून घेऊया. जर तुम्ही इथे फुलं चिरून घेतलेली असतील तर कांदा सुद्धा तुम्ही इथे अगदी बारीक चिरलेला वापरू शकता. आता यामध्ये ही निवडून घेतलेली फुलं घालायची आहे. फुलांच्या फक्त पाकळ्या इथे घेतलेल्या आहे. आता ही फुलं व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायची आहे. अतिशय गुणकारी आणि पौष्टिक अशी ही भाजी आहे, त्यामुळे अशा पद्धतीने एक वेळा नक्की करून बघा. आता व्यवस्थित कांद्यासोबत फुलं सुद्धा परतून घेतलेली आहे. जर तुम्हाला लाल तिखट वापरायचं नसेल तर तुम्ही हिरवी मिरची सुद्धा वापरू शकता. आता यामध्ये आपल्या चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. मीठ घालून घेतलं, त्यानंतर यामध्येच बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची. आता नुसतीच अशी सुद्धा ही भाजी तुम्ही खाऊ शकता. मात्र ही भाजी आपण पीठ पेरून म्हणजे हादग्याच्या फुलांचा झुणका कसा तयार करायचा ते पाहत आहोत. त्यासाठी यामध्ये आता मी थोडंसं पाणी घातलेलं आहे. फुलांना थोडासा ओलावा यावा यासाठी थोडं पाणी घालून घेतलं.
गॅसची फ्लेम अगदी कमी आहे. त्यानंतर यामध्ये बेसन पीठ घालायचं आहे, चना डाळीचं पीठ घालायचं आहे. तर साधारण दोन चमचे इथे मी चना डाळीचं पीठ घातलेलं आहे आणि पीठ व्यवस्थित आता इथे मिक्स करायचं आहे. ही भाजी वेगवेगळ्या प्रकारे केली जाते. तुम्ही इथे फक्त कांदा टोमॅटो घालून सुद्धा ही भाजी बनवू शकता. आपण पत्तागोबी फुलगोबीची भाजी बनवतो त्या पद्धतीने चना डाळ घालून सुद्धा ही भाजी बनवली जाते आणि अशी पीठ पेरून म्हणजेच हादग्याच्या फुलांचा हा झुणका सुद्धा खूप छान चविष्ट लागतो. आता थोडं पीठ मला कमी वाटत होतं म्हणून अजून मी इथे साधारण एक चमचा पीठ वाढवलेला आहे. आता सुरुवातीला ही भाजी थोडीशी अशी चिकट झाल्यासारखी, गोळा झाल्यासारखी वाटते, मात्र पूर्ण भाजी तयार झाली, गार झाली की छान मोकळी सुटसुटीत अशी ही भाजी तयार होते. थोडा वेळ झाकण ठेवलं, मंद आचेवर छान वाफ येऊ दिलेली आहे आणि आता ही भाजी व्यवस्थित अशी हलवून घ्यायची आहे. आता भाजी तयार झालेली आहे, मस्त वाफ आलेली आहे. बेसन पिठाचा पूर्ण कच्चेपणा निघाला पाहिजे तोपर्यंत आपल्याला भाजी छान वाफवून घ्यायची आहे. गॅस बंद केला आणि तुम्हाला साधारण पाच दहा मिनिटांनंतर ही भाजी दाखवते. पहा, छान अशी मोकळी सुटसुटीत ही भाजी बनवून तयार होते. किंवा हा झुणका, हादग्याच्या फुलांचा हा झुणका इथे बनवून तयार झालेला आहे. मस्त यावरून तेल घ्यायचं आहे, कच्चंच तेल घ्यायचं आणि हा झुणका तुम्ही पोळी भाकरीसोबत सर्व करू शकता. आता हादग्याच्या फुलांचीच दुसऱ्या पद्धतीने भाजी तयार करत आहोत. त्यासाठी फुलं निवडून घेत असताना मागचा जो देठ आपण निवडून घेतलेला आहे त्याची भाजी तयार करणार आहोत. त्यासाठी इथे लोखंडी तवा मी ठेवलेला आहे. गरम तेलामध्ये जिरं मोहरी घातलं, बारीक चिरून घेतलेला लसूण घातलेला आहे. शक्यतो ही भाजी लोखंडी कढईमध्ये किंवा लोखंडी तव्यावर करा, त्यामुळे भाजीला चव छान येते. थोडासा कढीपत्ता घालून घेतलेला आहे आणि मिरची घालायची आहे. हिरवी मिरची, लाल तिखट तुम्हाला जसं आवडत असेल तसं तुम्ही इथे वापरू शकता. छान गावाकडच्या पद्धतीने ही भाजी बनवायची, अप्रतिम लागते. आता यामध्ये थोडीशी हळद घातलेली आहे आणि हे जे फुलांचे देठ आहेत हे घालायचे आहे आणि परतून घ्यायचे आहेत. व्यवस्थित इथे भाजी परतून घेतली. आता थोडंसं यावर मी धणे पावडर किंवा धण्याचं कूट घातलेलं आहे आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. तर या देठांमध्ये थोडासा कडवटपणा असतो, हा कडवटपणा घालण्यासाठी म्हणून यामध्ये लिंबूचा रस मी घालते आहे. साधारण अर्धी लिंबूची फोड मी इथे वापरलेली आहे. पूर्ण लिंबूची अर्धी फोड मी इथे पिळून घेतलेली आहे. लिंबूचा रस किंवा आमचूर पावडर वापरली तरी चालेल. यामुळे भाजीला छान चटपटीत चव येते आणि त्यातला कडवटपणा कमी होतो. आता साधारण एक चमचा पाणी मी इथे घातलेला आहे आणि व्यवस्थित भाजी अशी हलवून घ्यायची आहे. पाण्यामुळे हे जे देठ आहेत ते छान सॉफ्ट होतात. आता यावर थोडा वेळासाठी झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे आणि साधारण एक ते दोन मिनिटांनंतर अगदी मंद आचेवर ही भाजी मी शिजवून घेतलेली आहे. झाकण काढून घ्यायचं आणि हे देठ छान सॉफ्ट होईपर्यंत ही भाजी आपल्याला शिजू द्यायची आहे.
तर भाजी बनवून तयार झालेली आहे आणि आता ही भाजी कशी शिजली ती सुद्धा चेक करणार आहोत. हे बघा, अगदी छान सॉफ्ट असे हे देठ इथे झालेले आहे. सर्वात शेवटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आणि मस्त अशी ही हादग्याच्या फुलांची देठांची भाजी इथे बनवून तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीने हादग्याच्या फुलांची दोन प्रकारे आपण भाजी बनवली. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटू, बाय बाय.